तुम्हाला माहीत आहे का मंडळी, अंड्यामुळे आपल्या मांसपेशीचा विकास होतो आणि मांसपेशी रिपेअर करण्यात मदत करते अंडे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण sawaji पद्धतीची अंडा करी रेसिपी बघणार आहोत. Hi, welcome to my channel. अंडे उकडून घेतले, 5 अंडे उकडून घेतले आणि त्याला टोचे मारून घेतले. टोचे मारल्यानंतर एका भांड्यात तेल घेतलं. आता हे अंडे तेल गरम झाल्यानंतर तळून काढायचे आहे. तेल गरम झाला आहे, आता अंडे तळून घेऊ आपण. अंड्यामध्ये रिच प्रोटीन असतं, प्रोटीनमुळे आपले हाड मजबूत असतात. हाड मजबूत ठेवण्यात मदत करते अंडे. हे बघा, आपले अंडे तळून झाले आहे. आता एक एक बाहेर काढले तेलातनं, एक एक तळून बाहेर काढले. अंड्यामुळे डोळ्याचं पण स्वास्थ्य छान राहतं. हे बघा, अंडे तळून झालेले आहे. आता त्याच भांड्यामध्ये काही खडे मसाले घालू. तमालपत्र घातलं, दालचिनी घातली आणि विलायची घातली, मोठी विलायची, आणि पातीचा कांदा घातला. पातीचा कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि हिरव्या मिरच्या घातल्या बारीक चिरलेल्या. छान अद्रक लसूण पेस्ट घातलं आणि छान परतून घेतलं. आता लाल तिखट घातलं बऱ्यापैकी, हळद घातली, धणे जिरे पावडर घातलं, छान परतून घेतलं. आता गरम पाणी घातलं, मस्त, आणि मीठ घातलं चवीपुरतं. आता छान उकळी येऊ देऊ. sawaji मसाला घातला, छान उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर तळलेले अंडे घातले त्यात, मस्त.
5 मिनिटं तसंच झाकून उकळू देऊ. 5 मिनिटानंतर हे बघा, ऑलमोस्ट आपली भाजी तयार आहे अंड्याची अंडा करी. मस्त तेलाचा तवंग आला आहे आणि किती छान कलर दिसत आहे. कोथिंबीर घातली छान हिरवी हिरवी आणि 2 मिनिटं तसंच झाकून राहू दिलं. आपली भाजी तयार आहे, अंड्याची अंडा करी तयार आहे, रेडी टू सर्व, खाण्यासाठी तयार आहे. वाव, बढिया, मस्त झाली आहे आपली अंडा करी. तुम्ही पण या पद्धतीने अंडा करी करून बघा sawaji पद्धतीने. वाव, तुम्हाला नक्की आवडेल. मस्त, बढिया, करून बघा, खाऊन बघा आणि एन्जॉय करा. वाव, मस्त, बढिया, काय रंगत दिसत आहे भाजीची. वाव, मस्त चमचमीत आणि झणझणीत अंडा करी झालेली आहे. बढिया, मस्त कलर आला आहे. वाव.